नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय लव शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कणस्तकार बांधवा नो थमनेल फुंहित लटमिटल वाच हो मित्रांनो सम्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा बाजार हो साडे चार हजार होण्यासाठी आणखी किती वाट पहावी लागणार सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हजार भाऊ साडे चार हजार होण्यासाठी आणखीन किती वाट आपल्याला या ठिकाणी पहावी लागणार हा प्रश्न तुमच्या मनातला हा प्रश्न माझ्या मनातला देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा बाजार साडेचार हजार होण्यासाठी आणखी आपल्याला या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार जर या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर व्हिडिओ शेवट पर्यंत पहा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडीओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा करून नोटिफिकेशन जरूर ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार सकार बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल केर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा या ठिकाणी किती वाट पहावी लागणार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्ना संपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची सोयाबीनची बाजारभाव पातळी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्या सोयाबीनच्या भावावरती हो घातलेला परिणाम व याच्यामुळे मग देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजार हो साडे चार हजार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पहावी लागणार या सर्वात महत्वाच्या प्रश्नात आता अचूक उत्तर जाणून घेऊयात त्यामुळे एवढीच विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुमच्या या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळून जाईल तर बघा कास्तकार सकार सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा डॉलर प्रतिभूषेच्या वर दिसते दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल ही यंदाच्या वर्षी ब्राझीलमध्ये सोयाबीन कापणी गतीने अर्जेंटिनामध्ये सोयाबीनच्या उत्पादनात घट होणार आहे याच्यामुळं आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात सध्या काही प्रमाणात तेजी दिसायला लागली आहे आणि ही जी तेजी आहे तर ही तेजी बाजारभावाला अकरा डॉलर प्रतिबुशेसपर्यंत घेऊन जाऊ शकते परंतु भविष्याचा जर विचार केला तर दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये सोयाबीनचं उत्पादन हे आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरती बेचाळीसशे लाख टनांच्या आसपास तर त्याचबरोबर जो सोयाबीनचा वापर आहे तो पस्तीसशे ते छत्तीसशे लाख टनांच्या आसपास म्हणजे भलेही अर्जेंटिनाचं उत्पादन घटलं तर एक पन्नास लाख टनांचा फरक पडेल याच्यापेक्षा जास्त फरक पडणार आहे का अजिबात नाही याचा अर्थ लक्षात घ्या की जी मागणी पुरवठ्याची स्थिती याच्यात मागणीपेक्षा पुरवठा अत्यंत जास्त आहे म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात दोन हजार पंचवीसमध्ये सोयाबीनचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात सुधारेल याची जवळपास शक्यता शून्य टक्के आहे यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार नाही त्याच्यामुळे शे दोनशेची तेजी आली सोडून द्या पण खूप मोठ्या प्रमाणात तेजी येईल खूप मोठ्या प्रमाणात बाजार भाव वाढेल अशी काही शक्यता दिसत नाही याच्यामुळे एकच महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या की तुम्ही बळजबरी विचारले म्हणून मी हा व्हिडिओ बनवला किंवा साडेचार हजाराला ला किती वाट पाहावी लागेल कारण सध्या तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी मे महिन्याच्या एंडपर्यंत सोयाबीनचा भाव काय साडेचार हजारापर्यंत जाणार आहे पण तरी देखील तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणून सांगतो की होणार तर नाहीच पण झालं तर जून जुलै ऑगस्टमध्ये जर अपवादात्मक परिस्थितीत बाजारभाव पाहत ही साडेचार हजाराच्या आसपास पोहोचली तर तिथं तो अपवाद असेल पण आत्ताची कंडिशन बघितलं सोयाबीनचा अभाव हा साडेचार हजार पार होण्यासाठी किती वाट पाहावी लागेल तर वाटच पाहत राहावी लागेल एवढं मात्र या ठिकाणी सांगू इच्छितो विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना मी एवढाच सल्ला देईन बाबांनो विक्री करायची आहे ना तर तुम्हाला सांगतो हामी भावावर सोयाबीन खरेदी परत सुरू होणार आहे होत असेल तिथं विक्री करा आणि याची शक्यता शून्य टक्के असेल तर तुम्हाला सांगतो शेतोश सोयाबीन विक्री करा सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही फक्त विक्री केल्या ओरिजिनल पावती घ्या ज्या भावांतर योजना जर जा जाहीर झाली तर आपल्याला होईल फायदा भविष्यात देशातील देशा बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पात्र आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ हा आपणास आवडला असेल लाईक करा कास्ता कर बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल ला ऑल येणारा प्रत्येक व्हिडिओ हा हो आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदयल आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार